Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
आणि आपण निवडून आल्यानंतर या कोकणाला मंत्रिपद मिळालं पाहिजे, म्हणून मी तुमच्या नावाची शिफारस एकनाथ शिंदेकडे करणार आहे. आणि जो बाकीच्या उभा राहिलेल्या सर्व उमेदवारांना जो हरवे त्यांचं नाव आहे Mahendra Thorve. जवळजवळ पाच वर्षामध्ये दोन हजार नऊशे कोटी रुपये आपल्या मतदारसंघामध्ये आणणारे, अत्यंत ऍक्टिव्ह असणारे असे आमदार. बाळासाहेबांनी अनेक वेळेला congress राष्ट्रवादीचा विरोध केलेला आहे. जर एकत्र आला भगवा आणि निळा तर काँग्रेसच्या पोटात उठेल गोळा. आणि मला मिळालेली आहे गाडी, म्हणून मी वाढवलेली आहे दाढी. तर तुम्हाला निवडून द्यावं लागेल महेंद्र थोरवेंचं धनुष्यबाण. महेंद्र थोरवेंकडे माझं बऱ्याच दिवसांपासून आहे ध्यान. वेळच आली तर मी देईन माझी जान, पण मी कुणालाच बदलू देणार नाही माझ्या बाबांचं संविधान. एकनाथ शिंदेच्या बरोबर महेंद्र थोरवेचे आपण आहात, मी तुमच्या सोबत आहे. दुसरे कोणी नसले तरी चालेल, पण मी तुमच्या सोबत आहे. पुन्हा पुन्हा हे काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले उद्धवजी सांगतायत की संविधान बदलणार आहेत. ज्या नरेंद्र मोदींनी माथा टेकून संविधानाची शपथ घेतलेली आहे ते narendra modi कधीच बाबासाहेबांचं संविधान बदलू शकत नाही. साडेचारशे फुटाचा उंच पुतळा उभा राहणार आहे अरबी समुद्राच्या समोर चैत्यभूमीच्या बाजूला. पन्नास आमदारांना घेऊन ते तिकडे गुवाहाटीला गेले. कधी गेले उद्धव ठाकरेंना कळलंच नाही. आणि उद्धवजींना सांगत होतो की आपण आमच्या सोबत राहिलं पाहिजे, जाऊ नका तिकडं congress बरोबर, rashtravadi बरोबर जाऊ नका. मी तिकडे जाऊन आलेलो आणि तुम्ही तिकडे जाऊन काय करणार? राहुल गांधीच काय, माझ्या बापाचा बाप आला आणि राहुल गांधीच्या बापाचा बाप आला तरी बाबासाहेबांचं संविधान कुणीच बदलू शकत नाही. वीस तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबायचं आहे, दुसऱ्या कुठल्याही सिम्बॉलकडे बघायचं नाही, फक्त बघायचं आहे तो धनुष्यबाण. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, hello hello one two three. आता कशाला लावलं रे, लवकर जायचं मला. उपस्थित बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी आपल्याला वाढवायचं असेल बाबासाहेबांच्या संविधानाची शान, आपल्याला वाढवायची असेल बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची शान, तर तुम्हाला निवडून द्यावं लागेल महेंद्र थोरवेंचं धनुष्यबाण. महेंद्र थोरवेंकडे माझं बऱ्याच दिवसांपासून आहे ध्यान. महेंद्र थोरवेंकडे माझं बऱ्याच दिवसापासून आहे ध्यान, कारण ते मजबूत करत आहेत बाबासाहेबांचं संविधान. वेळच आली तर मी देईन माझी जान, वेळच आली तर मी देईन माझी जान, पण मी कुणालाच बदलू देणार नाही माझ्या बाबांचं संविधान. जो बाकीच्या उभा राहिलेल्या सर्व उमेदवारांना जो हरवे, त्यांचं नाव आहे महेंद्र थोरवे. मराठी आहे माझी माय बोली, मराठी आहे माझी माय बोली, म्हणूनच मी आलो आहे खोपोली. महेंद्र थोरवेजी आपल्या पाठीशी आहेत आगरी आणि कोली. महेंद्र थोरवेजी आपल्या पाठीशी आहेत आगरी आणि कोली, मग का जिंकणार नाही तुम्ही खालापूर, karjat आणि खोपोली? मी देशभर फिरत आहे जय भीमचा आवाज बुलंद करण्यासाठी. अरे हात लावू नको तिकडं, येत क्लिअर क्लिअर करतो तू क्लिअर, मी जास्त येतो ना आवाज, नाही ना आवाज येत नाही का? मी देशभर जाऊ दे रे, चला, चला. मी देशभर फिरत आहे जय भीमचा आवाज बुलंद करण्यासाठी. मी साऱ्या देशामध्ये फिरत आहे जय भीमचा आवाज बुलंद करण्यासाठी, कारण माझ्या पाठीशी, कारण आपण सर्वजण आहात माझ्या पाठी. मी अनेक वेळा घेतलेले आहे तुमच्या गाठी भेटी, मी अनेक वेळा घेतलेल्या आहे तुमच्या गाठी भेटी, कारण माझ्या गळ्यामध्ये आहे माझ्या भीमाच्या विचारांची पेटी.
तर आपण सर्वजण आमदार Mahendra Thorve जवळजवळ पाच वर्षामध्ये दोन हजार नऊशे कोटी रुपये आपल्या मतदारसंघामध्ये आणणारे, अत्यंत ऍक्टिव्ह असणारे असे आमदार, सर्व जाती धर्माच्या माणसांशी अत्यंत जवळचे संबंध असणारे थोरवेजी, अनेकांच्या सुखदुःखामध्ये सामील होणारे Mahendra Thorve, बौद्ध समाजाला सातत्यानं न्याय देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, शिवरायांचा विचार, महात्मा ज्योतिबा फुलेंचा विचार, या विचाराशी एकनिष्ठ असणारे माननीय eknath shinde यांच्यासोबत आमच्यासोबत आलेले Mahendra Thorve आमच्याजवळ आहेत आलेले, पण काही आहे तिकडे गेलेले. Mahendra Thorve आमच्यासोबत आले. Eknath shinde यांनी एक जबरदस्त अशा पद्धतीचा भूकंप केला. पन्नास आमदारांना घेऊन ते तिकडे गुवाहाटीला गेले. कधी गेले उद्धव ठाकरेंना कळलंच नाही. म्हणजे जशी छत्रपती शिवरायांच्या आग्र्यावरून सुटका झाली. मी काय तशी तुलना करत नाही, नाहीतर आपण पत्रकार काहीतरी आणि छापाल. तर एकनाथ शिंदेजी सांगत होते, उद्धवजी आपण बीजेपी सोबत राहिलं पाहिजे. पण उद्धवजींनी काय ऐकलं नाही. उद्धवजी बोलले नाही, आम्हाला अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद पाहिजे. मी उद्धवजींना सांगत होतो की उद्धवजी असं करू नका, आपण अनुभवी आहात, आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचे आपण वारसदार आहात. आणि मी अनेक वेळेला भूमिका मांडली की खरे वारसदार कोण असतील तर ते raj thakre नसून ते uddhav thackerey बाळासाहेबांचे खरे वारसदार आहेत. raj thakre आहे, त्यांच्या फॅमिलीमधले आहेत आणि ते सुद्धा त्या कुटुंबामधले आहेत, अत्यंत चांगले फरडे वक्ते आहेत. आणि उद्धवजींना सांगत होतो की आपण आमच्या सोबत राहिलं पाहिजे, जाऊ नका तिकडं congress बरोबर, rashtravadi बरोबर जाऊ नका. मी तिकडे जाऊन आलो आणि तुम्ही तिकडे जाऊन काय करणार?
मी पंधरा वर्ष त्यांच्यासोबत होतो, मी त्यांना सोडून इकडे आलेलो आहे, तुम्ही तिकडे जाऊ नका. बाळासाहेबांनी अनेक वेळेला congress राष्ट्रवादीचा विरोध केलेला आहे. congress आणि राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये भूमिका मांडूनच बाळासाहेब ठाकरे यांनी आपली शिवसेना वाढवली. मला बाळासाहेब म्हणाले दोन हजार बारा मध्ये त्यांच्या घरी जाऊन मी भेटलो, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गेलो होतो मी. आणि बाळासाहेब म्हणाले की आठवलेजी तुम्ही आमच्यासोबत आलं पाहिजे, शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली पाहिजे, निळा झेंडा आणि भगवा झेंडा एकत्र आला पाहिजे. पण मी जर म्हणाल्या म्हणा म्हणालो जर एकत्र आला भगवा आणि निळा, जर एकत्र आला भगवा आणि निळा तर काँग्रेसच्या पोटात उठेल गोळा. भगवा आणि निळा एकत्र आला, या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालं. जय भीम म्हणणारा जय महाराष्ट्र म्हणू लागला, जय महाराष्ट्र म्हणणारा जय भीम म्हणू लागला. गावागावातलं जी वितुष्ट होतं ते वितुष्ट बऱ्याच प्रमाणामध्ये संपलं. आणि पूर्वीच्या काळामध्ये शिवसेनेचं आमचं जमत नव्हतं, पण सध्या शिवसेनेचं शिवसेनेशिवाय आम्हाला जमत नाही. आम्ही शिवसेना आणि आम्ही सगळे एकत्र आहोत. एकनाथ शिंदेच्या बरोबर महेंद्र थोरवेजी आपण आहात, मी तुमच्या सोबत आहे. दुसरे कोणी नसले तरी चालेल, पण मी तुमच्या सोबत आहे. माझा पक्ष तुमच्या सोबत आहे. आणि मी ज्यांच्या बाजूला जातो त्यांना सत्ता मिळते, आणि मी ज्यांच्या विरोधात जातो त्यांचं काय होतंय तुम्हाला माहिती आहे. तर आपण या निवडणुकीमध्ये उभे आहात. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवतो आहोत. नरेंद्र मोदीजी काल अकोल्यामध्ये होते, मी त्या सभेत होतो. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाबद्दल त्यांनी ठोस भूमिका मांडलेली आहे, सातत्यानं ती भूमिका मांडतात. पुन्हा पुन्हा हे काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले, उद्धवजी सांगतायत की संविधान बदलणार आहेत. आम्ही संविधान अजिबात बदलू शकत नाही. ज्या नरेंद्र मोदींनी माथा टेकून संविधानाची शपथ घेतलेली आहे ते narendra modi कधीच बाबासाहेबांचं संविधान बदलू शकत नाही. बाबासाहेबांच्या अनेक स्मारकाची कामं त्यांनी पूर्ण केलेली आहेत. काँग्रेसच्या काळामध्ये मी त्यांच्यासोबत होतो. अनेक वेळेला प्रधानमंत्र्यांना, अनेक त्या मंत्र्यांना भेटलो, पण त्यांचं बाबासाहेबांच्या स्मारकाकडे लक्ष नव्हतं. मुंबईमध्ये इंदू मिलची जागा तीन हजार सहाशे कोटी किंमत असणारी जमीन, ती जमीन द्या द्या म्हणून अनेक वर्ष, पंधरा वीस वर्ष आम्ही सातत्यानं मागणी करत होतो. पण काँग्रेसच्या काळामध्ये त्यांच्याकडून आम्हाला ती जमीन मिळाली नाही, स्मारक उभं राहिलं नाही. नरेंद्र मोदीजी आले दोन हजार चौदा मध्ये, devendra fadanvis मला बोलवलं आणि ताबडतोब त्या फाईलवर सही केली आणि टेक्स्टाईल मिनिस्ट्रीला सांगितलं की ही सगळी जमीन आपल्याला फ्रीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला द्यायची आहे. आणि narendra modi त्या ठिकाणी भूमिपूजनाला आले. त्या ठिकाणी साडे साडेतीनशे फुटाचा पुतळा आणि फाउंडेशन शंभर फुटाचं, साडेचारशे फुटाचा उंच पुतळा उभा राहणार आहे त्या अरबी समुद्राच्या समोर चैत्यभूमीच्या बाजूला. अनेक कामं जी आहेत ती त्यांच्या काळामध्ये पूर्ण झालेली आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगतो की संविधान कुणीच बदलू शकत नाही. राहुल गांधीच काय, माझ्या बापाचा बाप आला आणि राहुल गांधीच्या बापाचा बाप आला तरी बाबासाहेबांचं संविधान कुणीच बदलू शकत नाही. आणि जर या ठिकाणी बाबासाहेबांचं कोणी संविधान बदललं तर त्यांना आमचा समाज टराटरा फाडून टाकल्याशिवाय अजिबात राहणार नाही. एक दिवस मरायचंच आहे, पण संविधानाला कोणी हात लावू नका. हिंदू हो या मुस्लिम हो, मुस्लिम समाज को भी मेरा निवेदन है कि आप सब लोगों ने एक बात ध्यान में रखनी है कि हम लोग आपके विरोध में नहीं है. ये congress वाले तुम्हें भड़काने की कोशिश कर रहे हैं, ये महाविकास आघाड़ी आघाड़ी वाले तुम्हें गुमराह करने का काम कर रहे हैं. हम आपके खिलाफ नहीं है. narendra modi जी का परिवार एक सौ चालीस करोड़ लोगों का है, उसमें आप भी आते हैं. टेन परसेंट आरक्षण हमने दिया है इकोनॉमिकल सेक्शन को, उसमें आप भी आते हैं. जनधन योजना के इक्यावन करोड़ अकाउंट खुले, उसमें आप भी आते हैं. ग्यारह करोड़ लोगों को गैस सिलेंडर मिला है उज्ज्वला योजना को, उसमें आप भी आते हैं. प्रधानमंत्री आवास योजना के चार करोड़ मकान पूरे देश भर में बन चुके हैं, उसमें भी आप आते हैं. अभी narendra modi जी ने तीन करोड़ तीन करोड़ मकान अभी अनाउंस कर दिए हैं. तो हर स्कीम में आप आते हैं, आपके खिलाफ हम लोग नहीं है. लेकिन जानबूझकर राहुल गांधी जी टोका टोकी कर रहे हैं, कोई गलत फहमियां पैदा करने का काम कर रहे हैं, भारत जोड़ो के नाम पर भारत तोड़ो का काम कर रहे हैं. और narendra modi ji O B C community के हैं. narendra modi जी पहली बार ओ बी सी समाज का आदमी प्रधानमंत्री बना है. उनको बदलने के लिए सब लोग एक साथ आए, सब पार्टियां एक साथ आई. जिन कम्युनिस्टों को, सोशलिस्टों को इंदिरा गांधी जी की इमरजेंसी के टाइम पर जिन्होंने संविधान की धज्जियां उड़ाने का काम किया था, वो सब लोग आज एक साथ आ गए हैं. बोलते narendra modi जी को हटाओ, narendra modi जी को हटाओ. लेकिन जब तक मैं narendra modi जी के साथ हूं, आप कोई भी narendra modi जी को नहीं हटा सकते हैं. हमारा समाज narendra modi जी के साथ है.
maharahshtra में eknath shinde जी है, devendra fadanvis जी है, अजीत दादा पवार जी है, मैं हूं, हम सब लोग मिलकर आगे बढ़ रहे हैं। मुझे लगता है कि सभी हमारे माइनॉरिटी के लोगों को इतना ही बताना चाहता हूं कि जो सत्ताईस परसेंट आरक्षण जो ओबीसी को है मंडल कमीशन का, उसमें अस्सी प्रतिशत मुस्लिम कम्युनिटीज आती है, उसमें उनको भी रिजर्वेशन का फायदा होता है। इसलिए मैं आपको बताना चाहता हूं कि जब कोई भूमि की बात करते हैं कि हम भोंगे निकालेंगे, अरे तुम्हारी सत्ता आने वाली नहीं है तो भोंगे क्या निकालोगे, कहां से भोंगे निकालोगे? तुम इधर से भोंगे निकालेंगे तो हम उधर से लगाएंगे, कितने भोंगे निकालोगे? भोंगे निकालने से काम नहीं चलेगा। मंदिर में भी भोंगे लगाओ, वहां भी मतलब अपना नवरात्र उत्सव होता है, अपना दिवाली होता है, दशहरा होता है, गणपति उत्सव होता है, बाबा साहब की जयंती होती है, शिव जयंती होती है, महात्मा फुले जी की जयंती होती है, सावित्रीबाई फुले की जयंती होती है, तो तब लाउडस्पीकर चलता है। हर एक को समझ कर लेने की आवश्यकता है। सर्वांनी अशा पद्धतीनं वाद करून चालणार नाही। जो जो भारताचा नागरिक आहे त्या भारताच्या नागरिकाला या देशात राहण्याचा अधिकार आहे. ज्याला बाबासाहेबांचं संविधान मान्य नाही त्यांना या देशात एक मिनिट राहण्याचा अधिकार अजिबात नाही. राहायचं असेल तर संविधान मान्य तुम्हाला करावंच लागेल. आणि म्हणून आज महेंद्र थोरवेंच्या प्रचाराच्या निमित्ताने आज मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि या ठिकाणी नरेंद्र गायकवाड आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, सुनील पाटील शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत, संदीप पाटील शिवसेना शहर अध्यक्ष, सूर्यकांत वाघमारे आमचे आर पी आयचे लोणावळ्याचे नेते आणि राज्याचे सचिव, राहुल डाळिंबकर कोकणचे कार्याध्यक्ष, कृष्णा साळुंके पॅन्थरच्या काळापासून तो माझ्यासोबत आहे, प्रकाश महाडिक हे सुद्धा माझ्यासोबत आहेत. त्यांना विचार तुम्ही सध्या कोणत्या पक्षात आहात, ते म्हणाले मी कुठल्याही पक्षात नाही. मग कुठल्याही पक्षात नाही तर मग आमच्या पक्षामध्ये मग पक्ष आपलाच आहे. एवढ्या लोकांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी नरेंद्र गायकवाड तर आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेतच आहेत. काशीनाथ रुपवते हा तसा काशीनाथ हा पूर्वीच्या आपला पॅन्थर अत्यंत ॲक्टिव्ह असणारा असा पॅन्थर आहे, तो सुद्धा आपल्या सोबत आहे. अश्विनताई पाटील आपल्या बी जे पीच्या महिला नेते आहेत. मोहन अवसरमल हे पूर्वी आमच्यासोबत होते, पण सध्या मात्र ते महेंद्र थोरवेंच्या सोबत आहेत आणि म्हणजे आमच्या मित्रासोबत आहात याचा मला पूर्णपणे आनंद आहे.
आणि ते मोहन अवसरमल यांच्या पत्नी आमच्या सोबत होत्या, त्यांना नगरसेविका होत्या, त्या नगराध्यक्ष होत्या ना, त्या नगराध्यक्ष होत्या आणि नगराध्यक्ष करून सुद्धा त्यांनी पार्टी सोडली. मला जर अगोदर कळलं असतं की पार्टी सोडणार आहे तर मी अजिबात नाही नाही ठीक आहे, तो काही विषय नाही. मोहन आमचा अत्यंत आंबेडकरी चळवळीमधला ॲक्टिव्ह अशा पद्धतीचा कार्यकर्ता आहे. आपले सुमित मोरे आहेत, डॉक्टर प्रकाश शेंडगे, प्रमोद महाडिक, राहुल सोनावले, नितीन वाघमारे, चिंतामण सोनावणे, हिरामन गायकवाड, अलका सोनावणे, सूर्यकांत कांबळे, संदीप गायकवाड. अजून कोणाचे नाव राहिली का? नाही नाही, म्हणजे मुख्य हां हां. आणि पण मी पॅन्थरच्या काळामध्ये अनेक वेळेला इथं आलो, त्यावेळेला आमचे साहेबराव धावरे माझ्यासोबत असायचे, बी एस महाडिक, सुरेश वाघमारे, हनुमंतराव होवाळ आपले पैलवान, हे सगळे माझ्यासोबत आजूबाजूला असायचे. पॅन्थरची उमेद वाढवण्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. आणि प्रकाश महाडिक हे सुद्धा त्यांच्यासोबत होते, ते सुद्धा माझ्यासोबत राहिले. अनेक वेळेला मी बौद्धवाड्यामध्ये आलेलो आहे, आपल्या घरामध्ये मी राहिलेलो आहे आणि या ठिकाणी मी ब बसने अनेक वेळेला इथं आलेलो आहे. बसमधून उतरत मी चालत चालत मी तुमच्या घरी आलेलो आहे. आता सध्या गाडी मला मिळालेली आहे आणि मला मिळालेली आहे गाडी, म्हणून मी वाढवलेली आहे दाढी. नाही नाही, रिक्षा तर नंतर, पण अगोदर अगोदर तर चालत येत होतो, रिक्षालाही पैसे नसायचे आपल्याकडे, पण ठीक आहे. हां, आता चिंता चिंतामणी सोनवणे हा तर आपण त्याचं नाव घेतलं ना, चिंतामणी जो आहे तर असे सगळे आपले जे कार्यकर्ते आहेत हे सगळे आपल्यासोबत राहिलेले आहेत. आणि मला जे बळ मिळालेलं आहे ते आप आपल्या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांचं बळ आहे आणि अनेक कार्यकर्त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, त्यांचा मी आभार व्यक्त करतो. त्यांना महत्त्वाची जबाबदारी आपण सोपवा अशा पद्धतीची विनंती जिल्हाध्यक्षांना करतो. आणि महेंद्र थोरवेजी, आपण प्रचंड मताने निवडून येणार आहात आणि आपलं सरकार mahayuti सरकार येणार आहे आणि आपण निवडून आल्यानंतर या कोकणाला मंत्रिपद मिळालं पाहिजे म्हणून मी तुमच्या नावाची शिफारस एकनाथ शिंदेकडे करणार आहे. आणि तुम्हाला आणि माझं मंत्रिपद तर अजून साडेचार वर्ष आहे, मला काही कोणी हलवू शकत नाही तुम्हाला. म्हणजे तेरा वर्ष केंद्रामध्ये मंत्री राहणे काय तर सोपं काम नाही आहे. अनेक लोकांना वाटतं की मी मंत्री, मी आठवलेसारखा मी मंत्री होणार नाही, मी पक्ष बरखास्त करेन, पण तुम्ही बरख पक्ष बरखास्त करू नका, आपला पक्षही राहू द्या, माझं मंत्रिपदही राहू द्या. आणि तुम्ही किती बोलला तर हां आणि हे तर आमदार होणारच आहेत ना, म्हणजे आमदार झाले तर मंत्री कसे होणार? नाही नाही, हा दुसऱ्यांदा ते आमदार होतील. थोरवेजी अत्यंत मनमिळाऊ आहेत, अत्यंत ॲक्टिव्ह आहेत आणि त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्या अशा पद्धतीचं आवाहन करतो. आणि धनुष्यबाण जे आहे हे धनुष्यबाण हे सिम्बॉल आहे. आपण वीस तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबायचं आहे. दुसऱ्या कुठल्याही सिम्बॉलकडे बघायचं नाही, फक्त बघायचं आहे तो धनुष्यबाण. आणि हा हा एक नंबरला धनुष्यबाण आहे आणि एक नंबरने निवडून येतील अशा पद्धतीची मला पूर्णपणे अपेक्षा आहे. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, आपल्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. सगळे पत्रकार इथं आले, सगळे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे, प्रिंट मीडियाचे फोटोग्राफर सगळे इथं आले, सगळे पोलिसांनी चांगला बंदोबस्त ठेवलेला आहे. त्या त्या सगळ्या पोलिसांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सांगितलं काय तुला ऐकायला नाही का तुला ऐकलं नाही? अरे बोललो ना मी पत्रकारांना, तू काय हा आता सगळ्यांचाच आभार, म्हणजे सगळे इथे जे आलेले आहेत त्या सगळ्यांचा आभार. मला पुढे याला कामोठ्याला सभा आहे, तिकडे जायचं आहे. जय भीम, जय भारत, जय maharahshtra. नमो बुद्धाय. चला.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.